मंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज तुमचा सोमवार आहे, तर आज रोजी तुम्हाला बघा पैसे जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय मोठी घोषणा केली आहे, कोणत्या 18 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत, कोणत्या खात्यांमध्ये जमा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, अजून महत्त्वाचे अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर शिंदे साहेबांनी सांगितले की रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला गिफ्ट देता आले नाही, तर बघा लवकरच गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या हप्त्यामध्ये खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे, गुड न्यूज आहे. पुढे बघा, शिंदे साहेबांनी सांगितले की येत्या बघा 18, 19, 20 येत्या 2 ते 3 दिवस हे वितरण चालू असणार आहे. 18, 19, 20 ऑगस्ट. तर लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर कोणत्या कोणत्या पात्र लाभार्थी आहेत की लाडक्या बहिणी की यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत बघा. तर गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर आणि लाडक्या बहिणीच्या पैसे लक्षात घेता तर पोळानिमित्त सुद्धा लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा ताईंनो, काय महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी शिंदे साहेब काय म्हटलेले आहेत, पुढे बघूया. तर बघा, कोणत्याही प्रकारे ही योजना बंद होणार नाही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला बघा 18 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला सांगतो मी आता कोणकोणते जिल्हे येणार आहेत, तर तुम्हाला सांगतो बघा. तर परभणी, नांदेड, ठीक आहे, परभणी आहे, त्यात तुम्ही बघू शकता. परभणी झाल्यानंतर तुमचा बीड जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. आणि लाडकी बहीण योजनेचा जो 14वा हप्ता आहे तो सुरुवात झालेली आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. आता वितरण सुरू झालेलं आहे लाडकी बहीण योजनेचा. आता 15 मिनिटापूर्वी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे शासनातर्फे. त्यामुळे लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर त्यांना पण खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व बहिणी, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. पुढे बघा, शिंदे साहेबांनी सांगितले ज्यांनी ज्यांनी खातं हे KYC केलेले नसेल KYC करून घ्या, KYC update करून ठेवा. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही लवकरात लवकर मोठ्या संख्येने हे पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 1500 रुपये मिळाले नाही तर त्यांना 1500 1500 टोटल 3000 रुपये आम्ही आता शुभ मुहूर्तावर देणार आहोत, 1500 1500 करून. ठीक आहे, त्यामुळे ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टप्प्याटप्प्याने जमा होणार. आणि विरोधक जे टीका करतायत त्या टीकेकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुमची ही योजना आम्ही 5 वर्षे सुरूच ठेवणार आहोत.
आणि अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी बघा, जे शासन नवीन निर्णय घेत असतं सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. पुढे बघा, जे 18 जिल्ह्यांची यादी आहे ती लवकरच आम्ही जाहीर करणार आहोत असं शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितले आहे. आणि लाडकी बहीण योजनेत आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बहुतेक बहिणींना हे पैसे मिळालेले आहेत, बहुतेकांना मिळालेले नाहीत. तर लवकरच त्यांच्या खात्यामध्ये आम्ही हे पैसे DBTद्वारे हस्तांतरण करणार आहोत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे. तुमची DBT active असेल तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही देणार आहोत. आणि लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे बघा. आणि ही सर्वात मोठी खुशखबर आहे, गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. जी ती यादी आहे 18 जिल्ह्यांची यादी आम्ही लवकरात लवकर जाहीर करणार आहोत असं जे उपमुख्यमंत्री आहेत, जे मंत्री आहेत, लाडकी बहीण योजने ज्यांनी सुरुवात केली होती बघा, लाडकी बहीण शिंदे साहेबांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. आणि ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने हे पैसे जमा होणार आहेत. तर बघा, लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. तर तुमचे खाते DBT असेल तर DBT पटापट करून ठेवा आणि 100% तुम्हाला हे पैसे DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी आताची मोठी बातमी आहे. आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या आहेत, कारण त्यांना 1500-1500 करून टोटल 3000 रुपयेसुद्धा लवकरात लवकर जमा होणार आहेत. आणि ऑगस्टचा हप्ता जो आणि गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर हा मोसम त्यांनी म्हणजे मुहूर्त साधलेला आहे आणि त्यांनी ही सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे आणि सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, त्यांच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. तर बहुतेक अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना पैसे मिळणार नाहीत, कारण त्यांचे चारचाकी वाहन आहे, उत्पन्न जास्ती आहे, यांच्याकडे इन्कम टॅक्स भरत आहे आणि ज्या काही दुसऱ्या योजनांचा लाभ घेत आहे, असे काही सर्व बहिणी आहेत की ते नवनवीन त्यांचे कारणांमुळे ते अपात्र झालेले आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी आपण नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे 18 जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे. तर तुमचा कोणता जिल्हा आहे आणि तुम्हाला पैसे किती आले ते कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. अशा प्रकारे सर्वात मोठी ही अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. 1500-1500 करून टोटल त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे बघा. 3000 रुपये तुम्हाला हे मिळणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत हप्ते मिळालेले नाहीत तर हा 14वा हप्ता हा मिळणार आहेत बघा. 13वा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे. फक्त 14व्या हप्त्याची सर्व बहिणी आता वाट बघत आहे की 14वा हप्ता कधी जमा होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईने व्हिडिओ पूर्ण बघत चला.
तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.